होळीसाठी गाठ्या घेऊन घेवा काय हो इथून? गाड्या आल्या गाठ्या विकाले.
गाडं महाग आहे बापा, काही नाही घ्यावा यात्रेमध्ये.
तू घेतली वाटते बॅग मुन्ने? बॅग कोणासाठी घेतली, तुझ्यासाठी? आता तू बॅग अटकून घुमशील का बापा?
मासाठी नाही व, मा पोरीसाठी घेतली, कल्याणीसाठी. मासाठी काय मी का आता जवान झाली का आता शौक करून काय मी पहिले नाही केली ना.
नाही, आपण जेव्हा जेव्हा म्हातारा होतो का नाही तेव्हा तेव्हा शौक येते, म्हणून म्हटलं आला काय बा तुले शौक. केवढ्याची घेतली मग?
फुकट.
फुकट?
काय विमलाताई काय पागल झाली व कमला, काही बोलतो.
काय चोरली काय वा?
अगं चोरण का मी? 1000 रुपयाची घेतली ना. हे विमलाताई तर काही बी बोलते, मजाक करते त्या. आता विमलाताई बी भल्ल्या मजाकी झाल्या. शांताबाईचं व्हायरस लागलं वाटते त्याईले बी, मजाक करायले तर. 1000 रुपयाची घेतली, 1000 रुपयाची.
चांगलं झालं घेतली. तुनं तरी काही ना काही घेतली यात्रेतून, आम्ही तर काहीच नाही घेतलं बापा.
काहून नाही घेतलं, तुम्ही घ्या, मी काय मना करतो का बापा?
मग काय म्हणता व विमलाताई, शांताबाई, गाठ्या घेऊन घेवा काय होडीले? राहू दे ना कमला, काय घेते इथून गाठ्या, राहू दे. आपण उद्या चांगलं मस्त खरेदीच करायला जाऊ ना उद्या होळीची, तर उद्याच घेऊन घेऊ. आणि थोडंसं स्वस्त बी भेटते बरं म्हणते हे मुन्नी, बरोबर म्हणते, यात्रेमध्ये महाग भेटते थोडंसं. कोणत्याही यात्रेमध्ये थोडंसं 5-10 रुपयानं महागच भेटते, इथून नाही घेणं परवडत. चला पोरं बोलावतेत वा, आले तिकडे, चला पटापट, आले ते ट्रॅक्टर घेऊन, निघा पटकन आता यात्रेतून.
चला बापा पटपट निघा यात्रेतून.
शांताबाई हो थांबजो रे राजू. काहून विमलाताई काय झालं? शांताबाई मा पोटात गोष्ट पचून नाही राहिली, गोष्ट मोठी आहे म्हणून मा पोटात काही पचून नाही राहिली. लहान सून राहिली असती ना तर मी बोललीच नसती, पचून टाकली असती. पण कनी गोष्ट मोठी आहे तर पचूनच नाही राहिली मा पोटामध्ये, पोटच दुखून राहिलं, कोणाला सांगतो ना कोणाला नाही असंच वाटून राहिलं. काय बिमलाताई काय झालं, काही प्रॉब्लेम आला काय? काही प्रॉब्लेम झाला काय? काय हो शांताबाई, कायचा प्रॉब्लेम हो? ह्या वयामध्ये मला काय प्रॉब्लेम येईन आता? झाला बंद माया प्रॉब्लेम, आता प्रॉब्लेम गिराब्लेम काही नाही आहेत. तर मग मग काय झालं विमलाताई, तुमचं पोट काऊन दुखून राहिलं तर? काय सांगू बापा शांताबाई, हे मुन्नीच्या हाती बॅग आहे ना, हे मुन्नीनं बॅग चोरली बा, चोरून घेतली तिनं त्या माणसाजवळून. तो नाही का शेतकरी तो कारंजाचा बॅग घेऊन दुकान मांडलं होतं इथं. हो तो शेला बांधते तो टिंगू आपल्या गावात येते नाही का तो सांगाले कधी कधी बाया मजूर, तो त्याच्यापासून चोरली बापा ह्या मुन्नीनं बॅग, हँडबॅग ठेवाली आणि म्हणते 1000 रुपयाची घेतली म्हणते, सारा संग खोटं बोलून राहिली. बॅग चोरली तिनं? पहिले हिनं किंमत विचारली, त्यानं 1000 रुपये सांगितली, हिनं मग 300 मागली, त्यानं सप्पा मना केलं, निघा इथून म्हटलं. मग हिनं 100 रुपये वाढवले, 400 मागली, तवा बी तो तसाच बोलला, दिली नाही. मग हिनं ठेवून दिली बॅग ना, चला विमलाताई म्हणून मा संग इकडे आली ना, कधी चोरली बिचारीनं बॅग आणि कधी नाही मला माहित नाही. आणि मग लगेच त्या माणसानं आवाज दिला, इकडे यावं या, इकडे यावं बाई, मा संग हे आली आणि म्हणते आम्ही नाही चोरली, आणि इकडे येऊन पाहतो तिच्या हाती बॅग.
आय बाई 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 बाई, तर दिसते हो येतो. आपल्याला एवढं माहित होतं बापा का हे चुगल्या करते, चोराई करते. आज माहित पडलं बापा का हे यात्रेमध्ये चोराई करतेत म्हणून. हो मी म्हणलं बापा म्या तिले कायले चोरली व म्हटलं, हा चांगली गोष्ट नाही म्हटलं चोरणं. चुप बसा ना ओ बिमला ताई म्हणे, तुम्हाला काय नाही माहित म्हणे. असं मला चुप बसवलं बाई. बसली बापा तवापासून चुप, कोणाला नाही सांगली. आणि तरी माय पोटात दुखे, तुला सांगून दिली बापा. बरं केलं विमला ताई सांगल्या तुम्ही मले. थांबा बोलतो तिले आत्ताच यात्रेतच अशी चोऱ्या करते तर. शांताबाई थांब बापा, तुमचं नाव नाही येऊ देत मी. बरोबर टोल्यानं हेरून फेरून तिले गोत्यात घेतो. हो तेच म्हणलं बापा, नाही तर माच मांग भिडून ते. चला वा बापा, काय करून राहिले आता? चला पोटा पोटा, ते पोरं तक तक होऊन राहिले. चला. आले का सगळे? तर बाकीचे गेले नाही तर काय, ते सगळे ट्रॅक्टराजवळ गेले. तुम्ही एवढ्या राहिले होत्या, तुमच्यासाठी मी थांबली बापा इथेच. मै माय मै भाऊजाय कमला गंगा तिच्या घरचा तुझ्या घरचा सारेच गेले. हो काय सगळे गेले. चला मग आपण आता चला ना. थांब जराशी एक हिशोब करू दे. काय हो मा शांता, तू राहिलाच का तुया हिशोब टिशोब तर पटकन गेलो असतो तर. काय मग मुन्नी बॅग व बॅग खरंच तू ना कितीची घेतली सांग मला.
जा ना हो, मला मॅट नका करू नका. मा बॅगीच्याच मागे लागल्या तर बापा. निरा बॅग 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 जोत हो, बॅग बॅग बॅग. काय सोन्याची होय काय? सोन्याची राहिली असती तर काहीतरी बापा. बॅगीसारखी बॅग तर सांगली ना तुले मग, आणि 1000 रुपयाची घेतली म्हणून अजून मा मागच लागली बॅग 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 करून. बकऱ्यावानाच्या भ्या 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 करून राहिल्या.
मुन्नी इकडे ये. हो नको, तू ना बॅग घेतली खरंच का चोरली? चोरली असेल तर देऊन दे ज्याची त्याले, पाप घेऊ नको. चला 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 बरं चला, ते बोलावून राहिले ट्रॅक्टरवाले. चला चला, टाइम होऊन राहिला.
असं मामा चोर सापडला. चवय पलटण आनंदपूरचं ओळखतो ना, चांगल्यानं ओळखतो मी. राख्या इकाले गेलो होतो या गावामध्ये. आनंदपूरचं पलटण होय. मामा सापडला चोर. आले ना सगळेच? राहिलं कोणी?
नाही नाही, कोणी नाही राहिलं, आले सगळेच. पार्वती तुझी पोरगी वा घरी गेली ना विमला इथे उतरली ना घरी पयाली, रागात आहे ते. तिला घेऊनच नाही दिली का व पार्वती? शेवटी काहीच नाही घेऊन दिली, रागातच आणली का घरी? मा राजू बी भल्ला नाराज झाला बापा, गाडा रागा नाही तो बी उतरला ना हो, घरी गेला. मग सांगा ना आता माझ्याजवळ आजीनं काहीच नाही घेऊन दिलं म्हणून. बरं आता पैसे देवा आता तुम्हाला 80-80 रुपये नाही का वा? नाही वा शांताबाई, विमला विमला आता 80-80 रुपये म्हणजे 160 160 रुपये काढा सगळे जण. आणि ज्याच्या घरचे दोन असेल त्यानं डबल 160. हो देऊन द्यावा रमेशचे बाबा, देऊन द्या 320 रुपये आपले दोघाचे. कृष्णाचे लेकराचे देवा काय बा, आता लेकराचे काय ले तर राहू द्या ना तेवढे. हो रे रमेश, इजा गोल्या काय म्हणता, लेकराचे राहू देवा, मोठ्या मोठ्याचे घ्या.
हो ठीक आहे ना, लेकराचे राहू दे, मोठे मोठे दे.
गोल्याचे बाबा आपले देऊन द्या 320.
कोणाजवळ देवा?
द्या ना आता इथंच आहे तर. हे द्या इजापाशी, द्या इजापाशी सगळेजण. माईचे मी देऊन देतो. आम्ही तिघी मायले की हा तिघी जणी, रमा मीन मै माय, पोरीचे तर नाही लागणार. मुन्नी
करते काय हो बापा अजून बॅग बॅग. कल्लीचे बाबा देऊन द्याचा आपले दोघाचे, चालली मी घरी. हं.
विमलाताई पाप आली आता सगळ्याच्या देखता मी गोष्ट काढतो म्हणून. हा पाप आली ते.
राहू दे ना, कधी ना कधी तर सापडनच, नंतर बोलू. तर पैसे देणं घेणं होऊ दे.
ते काय म्हणत होती हो शांताबाई, ते काय ते मुन्नीला काय म्हणत होती तू? बॅग चोरली म्हणून? चोरली का तिनं बॅग? हा हो ना, पाय बरं केवढी कपटी मनाची आहे. हा बॅग चोरून घेतली तिनं तिथं यात्रेत, म्हणून तर मी तिला म्हटलं होतं, मी तिला समजावत होती तेव्हा, काहून तू घेतली चोरली, गलती ना बी त्यापाशी आली असन असं सांगून देऊन दे बा त्या ज्याची त्याले. हा कायले कोणाचं मन दुखाव, तर सटकन निघून गेली. आणि आता इथं बी मी तिला टोकली, सगळ्याच्या देखत म्हणतो म्हटलं काहून तू चोरली, इथूनही सटकन निसटली. माय बाई खरंच काय हो, तिनं ते तिच्याजवळ होती ते बॅग चोरली होय का तिनं? बाबा 1000 रुपयाची घेतली म्हणे ना.
साराईले तशीच सांगून राहिली ते 1000 रुपयाची घेतली, 1000 रुपयाची घेतली, चोरून घेतली. मा देखता माहीतही नाही पडलं कशी काय चोरली, हात सफाईनं चोरली तिनं ते बॅग.
अमाय आता त्या दिवसचा बी मार तिले कमी पडला वाटते. चला बरं आता चला त्या शामरा भाऊले सांगू हिनं चोरली म्हणून. शामरा भाऊ कांटे सादरा बत्तीत देते सादरा. काय देव बाबा राहू द्या, चोरली तर चोरू द्या, तिचं पाप ते भरन, कधी ना कधी तिचं पाप भरन ते. आपण कायले पापीले साथीदार बनता तिच्या? काय ना साथीदार व? आपण तर चांगलं काम करून राहिलो. मग शामराव भाऊले सांगू तर तिची चोरीची आदत मिटन, कोणाचं नुकसान नाही होईन. हो नाही मिटत तिची आदत, कुत्र्याचं शेपूट होय ते. आता किती वेळा ते चुगल्यासाठी शामराव भाऊन मारलं तिले, आपणही मारलं धाव धाव, तरी नाही सुटली का तिची आदत? जशीची तशीच आहे ना. मग कायले काहीतरी बोलता फालतू हा त्या वराच्या समोर. राहू दे आता, कोणी नको बोला. आणि शांताबाई तू बी आता घडी घडी बोलू नको तिले, राहू दे. चोरली तर चोरली, तिचं पाप तिच्या संग कधी ना कधी भरतेच. हो गड्या इंदिरा, ते बी तर खरीच गोष्ट आहे, तिचं पाप ते भरन. हा पापाचा घडा कधी ना कधी भरतेच, घडा तिचा भरन तेव्हा ते उतू येईन. जाऊ दे राहू दे, चोरू दे चोरली तर. चला वा आता आपल्या आपल्या घरी, थकून भाकून आलो. मस्त मस्त दाबून खाल्ली बा मी पुरणाची पोळी. <laughs> मस्त बनल्या होत्या पण नाही खाल्ल्या मस्त, आता काही भूक नाही आता. अमाय तिनं पुरणाच्या पोळ्या बी बांधून आणल्या व बापा, 2-4 पोळ्या बांधून आणल्या. घरी भूक लागन तर खाईन म्हणे आम्ही दोघं. अमाय बाई खरंच अमाय पोटाला ना पाठीले, कशी बायको आहे बापा.
हो आणले बापा बांधून, आम्हाला म्हणे तुम्ही घ्या म्हणे, म्हणलं तूच घे, घरी काय भेटत नाही का घरी?
धन्य आहे बाईचे, धन्य आहे बापा. हात जोडलं इले, हात जोडलं, गाडीच मस्त आहे. चला बापा मस्त यात्रा झाली, काही काही गोंधळ नाही काही नाही, मस्त यात्रा झाली. गुलाबपुरी महाराज की जय. पुरणपोळी खाल्ली लय.
काऊन बाई काय झालं? हा बाई पिंकी पिंकी काय झालं? पिंकी काय झालं बेटा? काय झालं पिंकी? काय झालं बेटा? काय झालं सांगतो सांगतो काय झालं पिंकी?
बोलत. तुम्ही बी तसेच आहे, आई बी तशीच आहे.
पार्वती, काय झालं? काय झालं इले? काहून अशी होऊन राहिली आहे आणि तोंड घेऊन पायनं कशी करते? काय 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 झालं इले सांग.
अहो यात्रेत काही काही घेऊन मागे ते पिचकारी घेऊन देते, पाठीले लटकवाची पिचकारी येते ना आता, ते घेऊन मागे, अजून रंग घेऊन मागे, अजून काय काय म्हणते ते भावल्या डॉल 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 म्हणे बापा, बार्बी डॉल ते घेऊन मागे.
काहून नाही घेऊन दिली मग? देते ना घेऊन.
बापरे किती महाग, किती महाग होतं तिथं बापा. आ 5-50 रुपये शिवायच सांगे, म्हणून तिले म्हटलं राहू दे, इथून नाही घेऊ आपण, उद्या जाऊ आणि तिथून घेऊन घेऊ आपल्या गावाच्या इकडून. ऐकत नाही, फुगून बसली, जेवली नाही.
आलं लक्षात, आलं लक्षात. के इकडे पाय बाई, पिंके इकडे पाय बाई.
मी नाही बोलणार, मला आईनं काहीच नाही घेऊन दिलं, काहीच नाही घेऊन दिलं आईनं.
रुसूबाई रुसू कोपऱ्यात बसू, नाकावर राग नाकावर राग, रुसूबाई रुसू कोपऱ्यात बसू, इकडे पाय बाई पिंके. मी घेऊन देईन ना, मी घेऊन देईन. उद्या जाऊ आपण, उद्या जाऊ आपण बाजारी, मस्त घेऊन देईन मग तुला जे म्हणशील ते. इकडे पाय फक्त तू.
खरंच घेऊन द्या तुम्ही?
खरंच 100% खरंच. उद्या घेऊन देऊ, उद्या जाऊ आपण बाजारी. होळीचा बाजार भरते उद्या तसाही, उद्या जावाचंच आहे बाजारले, तो घेऊन देऊन तुले. संगत चालतो माया, आपण दोघं बापले का जाऊ, बापले की जाऊ आणि होळीचा बाजार बी आणू आणि तुझ्यासाठी बी आणू, काय लागते तर. उद्या फरक बी घेऊन देईन तुले मा बाईले, पिंके <laughs> बाईले उद्या फरक बी घेऊन देईन.
खोटं, तुम्ही बी खोटं बोलता आई सारखे. तिकून जाताना घेऊन द्या म्हणत, तिकून येताना घेऊन देईन म्हणे, तिकून येताना घेऊन दे म्हणत, घरी घेऊन देईन म्हणे. घरी का बाजार आहे काय? काही बी खोटं खोटं बोलते, तुम्ही बी खोटं खोटं बोलता, माझ्या संग सगळं खोटं खोटं बोलते.
तुझ्या बाबा हो ना, मी खोटा नाही बोलत बाई, मी खोटा नाही बोलत. उद्या घेऊन देईन तुले. चालजो उद्या सकाळी उठून शाळेत जाजो, तिकून येजो आणि आपण जाऊ बाजारात आणि मग तुले घेऊन देईन.
खरंच का तुम्ही नाही घेऊन दिलं तर?
घेऊन देईन बेटा, घेऊन देईन. आता खुश होय, हसून दे जराशी, आ हसून दे.
हो घेऊन दे जा उद्या, नवीन कपडे बी घेऊन दे जा आणि सगळंच घेऊन दे जा उद्या.
हो हो हो, सगळं घेऊन देईन.
उद्या सगळं घेईन मी, नवीन कपडे घेईन, गाठी घेईन, पिचकारी घेईन, कलर घेईन. ए ए ए ए ए ए.
खाता का पुरणाच्या पोळ्या आणल्या बा तिथून बॅगेत भरून.
कायले आणली? काही गरज होती आणाची? खाल्ली तिथं नाही खाल्ली का तू?
खाल्ली तिथंही खाल्ली आणि बॅगेत भरूनही आणली. म्हणलं संध्याकाळी भूक गीक लागली तर काय अजून घरी स्वयंपाक करत बसावं म्हटलं, आणली बांधून. लागली असं भूक तर घ्या, खाऊन घ्या दोनक. मला तर लागली बा, पुरणाच्या पोळ्या असल्या म्हणजे मला लय भूक लागते. आता मी अजून दोनक खाऊन घेतो, पाणी पिऊन घेतो आणि झोपतो टर्राकून मस्त.
तुम्ही खाऊन घ्या दोन.
नाही रे बुवा, मी नाही खात, भूकच नाही मला, गच्च पकडल्यासारखं झालं माझ्या बिन पोटामध्ये. तूच खाय.
ठीक आहे, नको खा, मी दोन टाइम खाईन, अजून सकाळी उठून खाऊन घेईन, त्याच्यात काय, नको खा तुम्ही.
खाय बापा, तूच खाय. बॅग कायले घेतली?
कल्लीसाठी घेतली.
कायले खोटा खर्चा केली मुन्नी? आहे ना तिच्याजवळ बॅग, तिनं म्हटलं काय तिला लागत होती तर तिनं म्हटलं असतं. तर त्या दिवशी गेलो आपण, तिला मोबाईल घेऊन दिला तेव्हाच तिनं म्हटलं नसतं काय बाबा बॅग बी पाहिजे. कायले तरी काय मुन्नी तू कायले खोटा खर्चा केली?
काही महाग नाही, 500 रुपयाची वय फक्त. काय 500 रुपयात काय एवढं महाग झालं काय? सस्ती भेटली घेऊन घेतली, नाही तर इकडे 1000 रुपये 1100 रुपयाची आहे ना अशी बॅग, मग घेऊन घेतली सस्ती भेटली तर 500 रुपयाची तर होय. तशी बी ते कल्लीची बॅग जुनी झाली होती, तिला मोबाईल घेऊन दिला म्हणून तिला वाटलं का अजून कायले बॅग मागाव, म्हणून तिनं नाही म्हटलं, म्हणून मी घेतली तिच्यासाठी बॅग. आता एकच पोरगी आणि एकच पोरगा आहे, तर त्याला काय कमी करावं काय?
बरं बा, बरं झालं घेतली तर. अजून अजून काय काय घेतली?
मग काही नाही, मग काहीच नाही घेतलं, हे बॅग घेतली फक्त. हो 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 इन्स्पेक्टर साहेब, जा जा, तेच वय, तेच वय, मुन्नी चुगलकर, हो हेच वय, जा जा, तेच घर वय, जा अंदर जा.
साहेब हेच हेच बाई होय साहेब, हेच बाई होय. आणि हे तर बॅग आहे साहेब, हे पा. काय झालं साहेब, काहून तुम्ही असे घरात आले अचानक एकदम गरदर? हे बघा मिस्टर काय शामराव, शामराव मानाव तर हे बघा मिस्टर शामराव, आमच्या जवळ रिपोर्ट आला आहे तुमच्या बायकोचा. मुन्नी शामराव चुगलकर यांनी पर्सची चोरी केली यात्रेतून, नेर पिंगळाई यात्रेतून, गुलाबपुरी महाराज यात्रेतून, नेर पिंगळाई इथून तुमच्या बायकोनं मुन्नी शामराव चुगलकर यांनी पर्सची चोरी केली आहे एका दुकानातून. चोरी? काय बोलता साहेब, खोटा रिपोर्ट आला तुमच्या जवळ, खोटा रिपोर्ट टाकला मा बायकोच्या विरुद्ध. मा बायकोनं 500 रुपयाची विकत घेतली बॅग, चोरली नाही. अहो काका, चोरली तुमच्या बायकोनं, तुमच्या बायकोनं मा दुकानातून बॅग चोरली. मी 1000 रुपये किंमत सांगितली होती, त्यामध्ये 400 रुपयेत मागे, मी दिलो नाही तर त्यानं चोरून घेतली. अबे काय सबूत आहे बे? खोटा खोटा आरोप लावतो मा बायकोवर, काय सबूत आहे तो आपाशी? सबूत आता दाखवतो सबूत, पुरावा पुरावा आहे मापाशी. केतू भाषा, केतू इकडे जो बे. केतू सांग बे, या बाईनं चोरली माई बॅग आपल्या दुकानातून बॅग, सांग. हो, जेव्हा या बाया बाया डिस्कस करत होत्या, बॅग चोरली बॅग चोरली करत होत्या, मी तिथंच होतो, मी तिथंच होतो. या बाईनं बॅग चोरली, मी या बाईच्या मागावरच होतो. 2-3 ठिकाणी चोरली चोरली असा शब्द ऐकायला आला. हे बाई म्हणे आम्ही चोरली तर चोरली म्हणे, तुम्हाला काय करायला लागते असं तसं हे बाई बोलले. बाकीच्या हिच्या संगच्या ज्या बाया होत्या, ज्या चष्म्यावाली होती, बॅग लटकून होती आणि ते असं काहीतरी घातलं होतं, ते बाई दुसऱ्या बाईले सांगत होती, तेव्हा मी ऐकलो. आता मी ह्या गावामधलीच ते बाई होय, ते बाईले मी ओळखतो आणि ते बी सांगन. पुरावा, दुसरा बी पुरावा, ह्या गावातच बाया आहे, ह्या गावातल्या सगळ्याले बायाले माहित आहे या बाईनं बॅग चोरली म्हणून. मी खरं सांग, तू बॅग चोरली?
नाही, मी नाही चोरली बॅग.
साहेब हे पाहून घ्या. अय पोरा, हे पहा दोघंही तुम्हाला गैरसमज झाला. मग बायकोनं बॅग नाही चोरली, काही नाही चोरलं, गैरसमज झाला तुम्हाला बस. गावात चला आता, चला गावात आणि बायाले विचारून घ्या, बाया सांगते. चला कोणत्या बाया वय सांगते तर विचारून घेतो.
आता काय करू गड्या, मी तर चांगलीच फसली. आता कुठं लपू गड्या, काय लपू? ते इमली सांगून देईन, ते चष्मीश हिनं चोरली म्हणून ते सांगून देईन. आता काय करू गड्या, पोलीस घेऊन आला या आणि याला कधी माहित पडलं गड्या मी बॅग चोरली म्हणून. आता काय करू, काय करू, काय करू?
ने ये.
हो येतो, चला ना, येतो ना.